थकीत पगाराच्या कारणावरून इचलकरंजीत मध्यरात्री झोपलेल्या पे पार्किंग चालकावर कोयत्यानं हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात गजानन बापू मुदगल वय पंचेचाळीस, राहणार विक्रमनगर इचलकरंजी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर कोल्हापूर येथील सी पी आर रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. ही घटना गुरुवारी मध्यरात्री इचलकरंजी एस टी बसस्थानक परिसरात घडली असून या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गजानन मुदगल गेल्या पंधरा वर्षापासून एस टी बसस्थानकात दुचाकी पार्किंगचा व्यवसाय करत होते. पार्किंगचं काम पाहण्यासाठी त्यांनी एका अल्पवयीन मुलाला आठ हजार रुपये मासिक पगारावर कामावर ठेवलं होतं. मात्र संबंधित मुलानं आठ डिसेंबरपासून काम सोडलं होतं. त्यानंतर पगाराबाबतची मागणी केल्यानंतर पंधरा जानेवारीला पैसे देण्याचं आश्वासन मुदगल यांनी दिलं होतं. गुरुवारी रात्री सुमारे अकराच्या सुमारास प्रवाशांची वर्दळ कमी झाल्यानं मुदगल हे पार्किंग परिसरात झोपले होते. मध्यरात्री सुमारे एक वाजता ते गाढ झोपेत असताना धारदार शस्त्रानं त्यांच्या डोक्यावर सपासप वार करण्यात आले. झोपेतून दचकून उठल्यानंतर काम सोडलेला अल्पवयीन मुलगा हल्ला करत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. हल्लेखोरानं त्यांच्या तोंडावरही वार करून घटनास्थळावरून पळ काढला. मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव होत असतानाही जखमी मुदगल कसाबसा बसस्थानकाच्या गेटपर्यंत आले आणि मदतीसाठी आरडाओरड केली. त्यांना तातडीनं रिक्षातून I G M रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्रकृती चिंताजनक असल्यानं पुढील उपचारासाठी त्यांना कोल्हापूर येथील सी पी आर रुग्णालयात सी पी आर रुग्णालयात हलवण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. रात्रभर शहरात शोधमोहीम राबवल्यानंतर जवाहरनगर परिसरात दोन अल्पवयीन संशयित मिळून आले. चौकशीत त्यांनी हल्ल्याची कबुली दिल्यानंतर दोघांनाही ताब्यात घेण्यात आले. रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन कुणालाही कुणालाच कळणार नाही असा हल्लेखोरांचा समज होता. हल्ल्यानंतर त्यांनी कोयता निर्जन ठिकाणी टाकून पलायन केलं होतं. मात्र जखमी मुदगल यांनी दिलेल्या अचूक माहितीनुसार पोलिसांनी काही तासातच दोघांना पकडण्यात यश मिळवलं असून पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून चंदुलाल फकीर.